नमस्कार मित्रांनो, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील किन्ही सवडत या गावी आलो. किन्ही सवडत या गावी आल्यानंतर आपले शेतकरी मित्र अमोल भाऊ बराटे यांच्या शेतात आपण एक पॉईंट देण्यासाठी आलो होतो. जेमतेम आम्ही हे ठाकरे ठाकरे भाऊ, शेतकरी मित्र ठाकरे भाऊ यांनी आम्ही म्हणजे यांना एक पॉईंट दिला होता, तर त्यांना चांगल्या प्रकारात पाणी लागलेलं आहे. त्यांचा जो पॉईंट आहे तो वरच्या कोपऱ्यात झालेला आहे. आणि त्याच्यानंतर योगायोग आम्हाला डबल त्यांच्या शेजारीच एक पॉईंट आल्याच्यानंतर आम्ही अमोल भाऊच्या शेतात फिरलो. फिरल्यानंतर इथलचं जे सांगायचं कारण आहे, इथं फक्त आपण थोडंसं झाडाचा अभ्यास म्हणून सांगणार आहे तुम्हाला. आम्ही आता हा पॉईंट आमच्या हिशोबानं, नाण्याच्या हिशोबानं काढला, तो बी तुम्हाला मी दाखवणार आहे तो कशा पद्धतीने आला आणि काय आला. पण याचे थोडीशी आता कसं असतं, शेतकरी मित्रांना झाडाची माहिती देणं महत्त्वाची असते. प्रत्येक झाडाजवळ पाणी असतं असं नाही, पण ज्या झाडाजवळचं पाणी त्या झाडाचा अभ्यास झाल्यानंतर आपण ते लोकांना सांगू शकतो. आता इकडे हे झाड एक उमराचं आहे. लोक सांगतात जुन्या काळात म्हण होती, म्हणजे उमराच्या, पिपळाच्या, बोरीच्या, आपट्याच्या असे भरपूर झाडे आहेत की त्यांच्याजवळ पाणी असतं. तर जेमतेम आज आपल्याला योगायोग इथं एक उमराचं आणि एक पळस आहे ना?
नाही, पिंपळाचं झाड आहे बाजूला.
हां, नाही, पिंपरणी नाही, ते पळस.
नाही नाही, पिंपळ आहे. तो पिंपळ आहे आणि हा उंबर आहे.
पिंपळाच्या झाडाजवळचं पाणी आहे. तर आपण आतापर्यंत पिंपळाच्या झाडाजवळचं जिथंही पाणी दिलं तिथं 311च्या दरम्यानची रेंज लागलेली. आणि त्याच्यानंतर ह्या उमराचा बी तुम्ही कल पाहू शकता. म्हणजे शास्त्राच्या हिशोबाने या उमराचं जे बी डांग आहे ते पूर्ण या पॉईंटवर झुकलेली आहे. तर याचा अर्थ इथं असं आहे की ते चांगलं पाणी लागायचे चान्सेस आहे. ज्यावेळेस हा बोर होईल त्यावेळेस आपल्याला याचं कळल रिझल्ट कसं काय आहे, काय आहे. तर पण तुम्हाला एक तत्पूर्वी एक अनुभव म्हणून सांगतो की ह्या उमराच्या झाडाजवळचं हे जे गणित असतं, तर उमराच्या झाडाजवळ 30, 60, 90ची रेंज असती. पण इथं जरा थोडं हाईट असल्या कारणानं सांगता येत नाही. 200 फुटाची, 200-250 फुटाच्या दरीवर टेकड्यावर आहे आम्ही आणि खाली 200-250 फुटाची दरी आहे. डोंगराला लागून हा पॉईंट आहे. त्याच्यामुळे जेमतेम आणि उमराच्या झाडाजवळचं एक गणित असं आहे, 30, 60, 90ची रेंज जर हुकली तर 280ची रेंज लागते. तर इथं आता आपल्याला तेच पाहायचं आहे, कारण इथं तीन झरे आहेत. तीन झरे म्हटल्यावर पिपळाची एक रेंज लागते 311 फुटाची, त्याच्यानंतर उमराची जी रेंज आहे 280, त्याच्यानंतर 60-90ची जर रेंज आहे, तर म्हणजे 350 फुटापर्यंत याला तीनच्या पंपाचं पाणी लागायचे चान्सेस आहेत. आता ह्यो बोर जेमतेम जर झाला, कारण आता पावसाळा लागला, म्हणजे 2-4 दिवसात पाणी जर पडला तर पेरण्या होतील. पेरण्या झाल्यावर हा पॉईंट रखडू शकतो किंवा जर पाणी लांबला, गाडी लवकर आली तर हा पॉईंट उद्याही होऊ शकतो. याचा रिझल्टही आपल्याला लवकरच येईल. पण याचं जे गणित आहे ते झाडाचा तुम्हाला मी अभ्यास दिला आणि याचा लवकरात लवकर मी व्हिडिओ तुम्हाला टाकन. धन्यवाद.